आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. परिशिष्ट दोन. मांग महारांच्या दुःखाविषयी निबंध. मुक्ता साळवी. ईश्वर मज दीनदुबळाच्या अंतःकरणात आम्हा दुर्दैवी पशुपेक्षा नीच मानलेल्या दरिद्र मांग महाराच्या दुःखाविषयी भरविले त्याच जग जगत्कर्त्याच मनात चिंतन करून ह्या निबंधाविषयी मी आपल्या शक्तीप्रमाणे हा विषय लिहिण्याचे काम हाती सरसावून घेतले आहे. परंतु बुद्धिदाता व निबंधास फळ देता मांग महारास व ब्राह्मणास उत्पन्नकर्ता जगन्नाथ आहे. आम्हास धर्मपुस्तक नाही. महाराज, आता जर वेदाधारे करून आमचा द्वेष करणारे लोक ह्यांच्या मताचे खंडन करावे तर हे आम्हापेक्षा उंच म्हणविणारे, विशेष करून लाडूखाऊ ब्राह्मण लोक असे म्हणतात की वेद तर आमचीच मत्ता आहे, आम्हीच ह्याचे अवलोकन करावे. तर ह्यावरून उघड दिसते की आम्हास धर्मपुस्तक नाही. जर वेद ब्राह्मणांसाठी आहेत तर वेदाप्रमाणे वर्तणूक करणे ब्राह्मणांचा धर्म होय. जर आम्हास धर्मासंबंधी पुस्तक पाहण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहोत असे साफ दिसते की नाही बरे? हर हर. असे वेद की ज्याचे ब्राह्मणांच्या मताप्रमाणे अवलोकन केल्याने महापातक घडते, तर मग त्यांच्या आधारे आचरण केल्याने आम्हाकडेच किती मूर्खत्व दोष देईल बरे? मुसलमान लोक कुराणाच्या आधारे करून व इंग्रजी लोक बायबलच्या आधारे करून आणि ब्राह्मण लोक वेदाधारे करून चालतात, म्हणूनच ते आपल्याला खऱ्या खोट्या धर्माप्रमाणे जास्त कमी आम्हापेक्षा सुखी आहेत असे वाटते. तर हे भगवान, तुझकडून आलेला कोणता धर्म तो आम्हास कळीव, म्हणजे आम्ही सर्व त्यांच्यासारख्या रीतीने अनुभव घेऊ. परंतु ज्या धर्माचा एकानेच अनुभव घ्यावा व बाकीच्यांनी खादाड मनुष्याच्या तोंडाकडेच पाहावे तो व त्यासारखे दुसरे धर्म पृथ्वीवरून नष्ट व्हावेत व अशा धर्माचा अभिमान करावा असे आमच्या मनात देखील न येवो.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.